उत्तम कदम राहुल मुलगा होता पुन्हा ह्याच कर्जा पायात मला काय कळू दिलं नाही त्यांना सांगितलं ना असं आम्ही गावाला गेल्यानंतर त्यांना माग पास घेतलं असं कशा ना त्याच्यात जीवालाच ठ आम्हाला काय मला तर काय सांगितलं नाही या काही ती गाडीवर जातय अन्न त्यांना तेच ते शेती बघत होत ते महागलं सगळं बघत होत दोन मुलगी मुलगा मुलगी सातवीला आहे मुलगा चौथीला कधी घटली वीस तारखेला जाते आता वीस तारखेपासून अशी घरात झोपूनच आहे मी नेपदुक्त अध्यक्ष विठ्ठल हेगडकर राहुल कदम यांची आत्महत्या वीस तारखेला घडली त्यांच्या घरच्या शेतात या घरापासून एक किलोमीटर अंतरावर घडली आणि ती वार्ता आम्हाला कळता आम्ही त्या ठिकाणी गेलो त्यांचा पंचनामा करून त्यांचा विधी झाला ही बातमी राजू खरे यांना कळाली आमच्या सरपंच नेपतगावचे सरपंच पांडुरंग पळकळे यांनी कळवली आणि तात्काळ त्यांनी आम्हाला फोन केला की मी संध्याकाळपर्यंत तुमच्या गावी येतो आणि ते गावी आले आणि त्यांच्या घरच्याचं सांत्वन करून त्यांना आधार दिला नंतर दहावा झाल्यानंतर ते परत आले आणि ती अडचण विचारून त्यांना एक पन्नास हजाराचा चेक त्यांनी या ठिकाणीच माझ्यासमोर सरपंचाच्या समोर दिला ही एक खरंच गरिबीला खरे साहेबाची म्हणून आम्ही खरे साहेबाच्या माझं गावच संपूर्ण त्यांच्या पाठीशी राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही दे अशोक दिगंबर कदम की राजेभाऊ खरे यांना ही जी घटना झालेली कळली राहुल कदम यांची त्यांनी ताबडतोब चौक संध्याकाळी सहा वाजता चौथी दिवशी आले परत दहावा झाल्यावर आले त्यांनी पन्नास हजाराची रोख मदत केली म्हणजे असे आपले पांढरंग प्रकाळ यांनी त्यांना निरोप दिले दिले आलेत त्यांनी लवकरच मदत करून असं म्हणजे नेताच नाही कुठे की बाबा आपल्या जिल्ह्यात सुद्धा नेता नाही की बाबा गोरगरीबाला मदत करणारा राजाभाऊ खरेच एवढा आहे म्हणजे बावी आमदार आपले मोहोळचे आहेत मी रणजित देवराज कदम माझा सक्का चुलत भाऊ यांनी आत्महत्या केली आमच्या गावचे पांढरुंग प्रकाळी सरपंच साहेब यांना समजतात ते आले आणि त्यांनी बोलता बोलता त्यांचे राजाभाऊ खरे यांचा संवाद झाल्यानंतर त्यांनी राजाभाऊखरे आमच्या इथं आले सांत्वन करून भेट देऊन गेले दहाव्या अकराव्या दिवशी येऊन त्यांनी आर्थिक मदत रोख पन्नास हजार रुपये देऊन मदत आमच्या कुटुंबाला केली त्यांनी राहुल कदम यांचे निधन झाल्यानंतर राजाभाऊला घेऊन आलो इथं कळल्यानंतर दहाव्या दिवशी कळ आलो नाही आम्ही अकराव्या दिवशी आलतो आल्यानंतर त्यांना पन्नास हजार रुपयाची त्यांच्या मुलांना मदत केली असा नेता आपल्या तालुक्यात ता नव्हतं तर जिल्ह्यातसुद्धा नेता असा नाही शिवसेनेचा भावे आमदार आहे ते राजू खरे आबा हरिबा कदम माझा पुतण्या तो रोज असं छटायला जाऊन इकडं तिकडं जगत होता जगता करता करता कर्जबाजारी झाला आणि कर्जबाजारी झाल्या त्यानं आत्महत्या केली करता करता त्यांनी मग खरेसाहेबालाही कळलं पांडू प्रकाळ्या कोंड आणि त्याच्यानंतर ते साहेब हिता अकरावी दिशा आले आणि आम्हाला आर्थिक मदत ते एक पन्नास हजार त्यांनी केली